हॅलो, हा मोठे आई बोल ना, कसा काय फोन केला?
बाई प्रीती, आज या लागते म्हटलं तुले गावाले.
अं, काहून मोठे, काय आहे गावात? सगळं ठीकठाक आहे ना? हा, काय झालं गावात बोलावून राहिली? कोणाचा झगडा वगडा झाला काय की कोणी बिमार आहे?
नाही हो, कोणाचा झगडा नाही झाला ना, कोणी बिमार नाही आहे, सगळं ठीक आहे, सगळं ठीक आहे.
हा काय तर काय आहे मग?
आज आपल्याला जा लागते दुर्गाच्या गावाले. तिच्या सासूचा फोन आला होता, या म्हणे आज अ, तीळवा करू म्हणे आपण.
अच्छा अच्छा, तिळव्याचा कार्यक्रम आहे काय? कधी आज आहे का उद्या आहे?
आजच आहे ना, आजच आहे, आजच बोलावलं त्यानं, आजच तयारी वायारी करून राहिली म्हणे मी. अन तिडव्याच्या कार्यक्रमाबरोबरच हळदी कुंकूचा कार्यक्रम करन म्हणे मी, तर या म्हणे तुम्ही. मी म्हटलं वेळेवर फोन केला, एक दिवस पहिले फोन केला असता तर तयारीत राहिलो असतो बा. आता लक्षात नाही राहिलं म्हणे माया का फोन करा बा म्हणून.
हा काय, काहून माहीतच नाही का दुर्गाच्या सासूले तिळव्याचा कार्यक्रम करायला लागते, तर आठ दिवस पहिलेपासूनच सांगून ठेवा म्हणून. आ, आपण आपल्या तयारीत राहतो. आता तिनं तिची तयारी करून घेतली ना, आता वेळेवर म्हणते का या तुम्ही. आता मी कधी तयारी करू ना कधी येऊ गावाले, हा आणि किती वाजता जाऊ मग? वेळेवर फोन करते आणि या म्हणते. हा सगळे दिवस सारखे राहते काय? कोणत्या दिवशी पैसे राहते, कोणत्या दिवशी नाही राहत. हा चार पाच दिवस पहिलेच माहित राहते, तर आपण तसं आपल्या तयारीत राहतो ना मोठे.
हो तेही आहे, पण येऊन जाजो. हा पैसे नसन तर मी पाठवतो ना तुले. हा फोन पे करायला लावतो एखाद्या पोराले अन पाठवतो पैसे. किती पाठवून सांगून दे.
तशी गोष्ट नाही आहे, माझ्याजवळ आहे पैसे, पण म्हटलं दुर्गाच्या सासूले समजायला पाहिजे ना का पहिले सांगितलं पाहिजे म्हणून. आता वेळेवर फोन केला तर मी कधी अंगपाय धुईन, कधी तयारी करन, कधी निघन. अजून तर माझे काम व्हायचे आहे घरातले. हा झाडझूड, भांडे, स्वयंपाक हे ते बाकीच आहे. मी आज उशिरा उठली, आठ वाजता उठली झोपेतून.
हो ते तर आहे, तिले नाही समजलं पण काय करतं. तर ये जो मग. हा येशील ना?
येईन ना मोठ्या आई, आता तुला सांगितलं तर येईन ना. तर मग मी गावात नाही येत, सरळ सरळ तिकडच्या तिकडे येऊन जाईन दुर्गाच्या गावाले.
बरं तशी करजो ना, इकडे येशील तर तुला अजून उलटं पडन नाही काय, तर तशीच करजो मग, तिकडच्या तिकडे येऊन जाजो.
अं, हो हो. आणि तुम्ही कोण कोण येऊन राहिल्या?
मी काय, मी आहे, तुझी आई आहे अन वहिनी आहे अन तू इथे ज्योती काकू आहे.
अच्छा अच्छा, चार पाच जणी आहे नाही तुम्ही?
अ, हो हो, चार पाच जणी आहे आम्ही. तर ये जो मग, आम्ही पोचतो एक वाजेपर्यंत, बारा एक वाजेपर्यंत.
अं, ठीक आहे ना मोठे, मी आता लवकर लवकर कामं करतो, काही भात वात बनवून घेईन आता वेळेवर. अं, येतो मग मी.
बरं ये मग बाई, अन तिकटीले पैसे पाठवतो म्हटलं मी. हा ह्याच नंबरवर करायला लागेल ना फोन पे?
राहू दे ना मोठे आई, मी काय पैसे मागून राहिली काय? पैसे पैसे करतो तू बी. येतो मी, येतो, पैशाचं टेन्शन नको घेऊ तू, येतो मी.
बरं ठीक आहे मग बाई, ठेवतो फोन.
हो मोठे आई, ठीक आहे, ठेव मग.
हो हो. चाल गड्या, ॲटोवाल्याले पाहतो, स्पेशल ॲटोच करायला लागन. वेळेवर तर गाड्या गुड्या भेटत नाही. आताच पाहून घेतो, फोन नंबर घेऊन घेतो अन किती काय म्हणते ते विचारपूस करून घेतो. हजारच्या अंदर अंदर अं, करून घेतो मग ॲटो.
आली असती प्रीती, पण तुझ्या घरचा कार्यक्रम नाही होय ना तो. हा तुझ्या मोठ्या आईचा घरचा कार्यक्रम होय. आता तुझ्या मोठ्या आई संग एवढा काही संपर्क आहे नाही आणि तुझी मोठी आई मला काही चांगल्यानं ओळखत नाही, आणि मग मी कशी काय येऊ? हा चालली जा ना तू एकटीच, तिकडून तर येऊनच राहिल्या म्हणतो ना तुझी मोठी आई, काकू, मावशी कोण कोण येते तर. काय शांता काकू कशा करता तुम्ही? हा रुपानं जर म्हटलं असतं तर एका पायावर तयार झाल्या असत्या जावाले, आणि मी म्हणून राहिली चाला काकू माया घरी चाला, माया बहिणीच्या घरी चाला, तर तुम्ही राहू देणं नाही येत ना, हा बायना करून राहिले तुम्ही. आता तुझ्या घरचा कार्यक्रम नाही होय ना प्रीती, नाही तर आली असती मी. तसं नाही आहे काकू, माई मोठी आई काय परकी झाली काय मायासाठी? माई आई तशी माई मोठी आई, माई मोठी आईनं कधीच भेदभाव नाही केला माया संग, तिच्या पोरीवाणी वागवते मले. कोणताही कार्यक्रम असो, छोटा असो मोठा असो, सुख असो दुःख असो, सगळ्या गोष्टी मला सांगते ना, माया संग चांगल्यानंच राहते. तुम्ही माया संग चालानच नाही तर माया मोठ्या आईले कसे काय ओळखान? तसे तर तुम्ही थोडे थोडे ओळखता ना, गावात येते तेव्हा बोलता गिलता, पण तुम्ही अजून माया संग या तर अजून चांगल्यानं ओळखी होऊन जाईन. अन पैशाचं टेन्शन नका घेऊ, मी भरन ना, आ, मी तुमची तिकीट भरतो, फक्त तुम्ही चला माया संग. मैत्रीण पाहिजे मले, मी एकटीच जाऊ काय? तुम्ही या तर मला चांगलं वाटन का चला बा शांता काकू मलाही मानते जशी रुपाले मानते तशी, हा मलाही चांगलं वाटन. जर तुम्ही यान नाही तर मला आजपासून तसंच वाटन का तुम्ही भेदभाव करता रूपामध्ये आणि मायामध्ये, फक्त तुम्ही रुपाले वानवता मले नाही वानवत असं वाटन काकू, खरंच सांगतो मी. बरं ठीक आहे बा, नाराज नको होऊ, येतो मी, येतो, करतो तयारी. सांग किती वाजता चाला लागते? खरंच काकू खरंच येऊन राहिला काय? मजाक तर नाही करत ना तुम्ही? नाही ना, आता मी मजाक करन काय? आता तू म्हटलंस ना भेदभाव करता तुम्ही, तर मी सांगतो तुले मी भेदभाव नाही करत कोणाच संग. आता भेदभावची गोष्ट आली, आता तयारी करतो मी आणि येतो तुया संग, तुले दाखवतो का शांते कोणा संग भेदभाव नाही करत म्हणून. मी येतो आणि माझ्या संग चंद्रकलाले पकडन मी, हा म्हणजे आम्ही दोघी बहिणी बोलायला पाहिजे ना संग. मग आता तू तुझ्या परिवारात लागशील, आई संग बोलू दे, मावशी संग बोलू दे, काकू संग बोलू दे, मी एकटी पडल्यासारखी होईन तर माझ्या संग सोबती घेतो मग. चालते ना काकू, लय चांगली गोष्ट आहे मग. हा तिघी जणी झालो मग आपण. हो हो, तर मी आता पटकन चंद्रकलाच्या घरी जातो आणि तिले लवकर लवकर कामं गिमं करायला लावतो. तर किती वाजता निघा लागते मग? जाऊ ना आपण अकरा वाजता निघू तर एक वाजेपर्यंत पोहोचून जाऊ, नाहीतरी कार्यक्रम एक दीड वाजतापासून चालू होईल म्हणे, तर एकचे दोन वाजतेच. मुक्कामी तर नाही आहे ना, पहिलेच सांगून देतो मी, मुक्कामी काही राहणार नाही, आजच वापस येऊ. नाही नाही काकू, मुक्कामी नाही आहे ना, तुम्हाला पहिलेच तर सांगितलं मी मुक्कामी नाही आहे, जाणं आहे, कार्यक्रम करणं आहे आणि वापस येणं आहे आपल्याला, बाकी राहणार आहे राहीन. हो तर चाल मग. ठीक आहे मग मी लवकर लवकर कामं करतो, तयारी करतो आणि जाऊ. हो हो. वहिनी मावशी नाही आहे का घरी? आवाज देऊन राहिली मी तर मावशी आवाज नाही देत. वावरात गेली काय मावशी? नाही रुपाताई, मावशी वावरात नाही गेली, गावातच नाही आहे ना, पाहुणपणा गेली प्रीतीताई संग.
पाहून पण कुठं माहित नाही कोणत्या गावाला गेले, पण प्रीतीताई चला ना काकू, चला ना काकू, माया संग चला, येऊन जाऊ म्हणे, आजच वापस येऊ. जबरदस्ती तयार केलं आईले अन नेलं संग. हा काय मला काही माहीतच नाही कधी गेल्या काय गेल्या. अकरा वाजता निघाल्या घरून, अंग पाय धुवून जेवण खावण करून तयारी गी करून गेल्या त्या. तिघी जणी आहे, आई आहे, चंद्रकला मावशी आहे अन प्रीतीताई आहे. जाऊ म्हणे संग मग कार्यक्रम करू अन संध्याकाळी वापस येऊ म्हणे, थांबणार की नाही म्हणे. हा काय प्रीतीताईनं नेलं नाही तर कार्यक्रम कायचा असन मग? काही गोद भरायगी आहे काय कोणाची? नाही नाही गोद भरायगी नाही आहे, प्रीतीताईची बहीण नाही काय मोठ्याईची पोरगी. अच्छा अच्छा, आठवलं आठवलं वहिनी, मागच्या वर्षी प्रीतीताईच्या बहिणीचं लग्न झालं, मोठ्याईच्या पोरीचं, तर बहुतेक तिचा तिळवागी असन त्याच्यासाठीच गेले असन हे. हो हो तिळव्याचा कार्यक्रम आहे तर तिकून मोठी आई वहिनी काकू माहित नाही पाच सहा जणी येऊन राहिल्या म्हणे, आणि इकून मी एकटी काय जाऊ म्हणे, आता तुम्ही घरी आहे तर चला म्हणे संग मंग जाऊ आणि येऊ म्हणे, तुमचं घरदारही पाहणं होईन म्हणे आणि आई संग भेट गीट होऊन जाईन म्हणे, लय दिवस झाले म्हणे माया आई संग भेट नाही झाली, त्याच्यानं नेलं मग प्रीतीताईनं. <laughs> हा काय चांगलं झालं नाही गेल्या काकू तर. येत नाही म्हणे मी, आई जाय म्हणे तू, तुझ्या घरचा कार्यक्रम आहे ना, आम्ही काय येऊ बा, आम्हाला कोणी वळखत नाही काही नाही. तर काहून म्हणे काकू तुम्हाला आई नाही वळखत काय, काकू नाही वळखत काय, चाला ना चाला ना, मग तुम्हाला रुपाच पाहिजे काय, रुपा संग कसे जाता, रुपालेच मटकवता. <laughs> हा काय मला सांगते नाही म्हणतात. हो म्हणजे प्रीतीताईचं असं म्हणणं आहे की रुपाचं तुम्ही ऐकता बा, कुठेही चाल म्हणते तर तुम्ही पटकन तयार होता, आणि मी म्हणून राहिली तर तुम्ही तयार नाही होत काय माया संग येवाले. मग चाल बापा म्हणे तू आई मान ठेवतो, चाल करतो म्हणे मी तयारी, चाललं जाऊ म्हणे. चांगलं झालं ना शांता मावशी गेल्या तर मस्त घुमणं फिरणं होऊन जाते आणि ओळखी होते अजून. बसा ना रुपाताई. नाही नाही वहिनी बसत गिसत नाही, घरी तसेच कामं पडले. ये भेंडी देवाले आली होती मी, यायनं वावरातून लय मोठे तोडून आणले दोन किलो, तर मी म्हटलं घरी राहीन तर चिमून जाईन, त्याच्यानं नेऊन देतो म्हटलं शांता मावशीच्या घरी. तर घ्या बनवजा मस्त संध्याकाळी वरण भेंडीची भाजी. हो बनवन ना संध्याकाळी बनवन भेंडीची भाजी. अन किती द्या लागन म्हटलं पैसे? वहिनी पैसे गिसे नाही पाहिजे मले. अच्छा फ्री मध्ये आहे ना? हो हो फ्री मध्ये आहे तर बनवून घे जा मग. ठीक आहे मग मी जात आता घरी. बर
बाई तनू कर ना हात उरकून काम, लवकर लवकर कर. किती वेळची डेकोरेशनच करून राहिली, झालंच नाही काय डेकोरेशन?
करतो ना आई, घाई घाऊन करून राहिली तू. होते एक एक कर एक एक काम, एक काम काय सगळेच काम होईन काय? काय म्हणून राहिली तू?
अहो काही नाही, इकडले कामं झाले असन तर थोडेसे एक दोन कामं वहिनीले करू लाग. हा ती एकटी एकटी करून राहिली, भांडे घासून राहिली न ते तर जाय ना थोडेसे भांडे गिंडे धुवू लागतील. किती मोठे भांडे आहे.
किती मोठे भांडे आहे तर काय होते मग भांडे घासून तर? हा वहिनी भांडे घासते, मी नाश्त्याचं पाहतो, दोघी जणी एकाच कामाला लागन आम्ही तर बाकीचे काम तसेच राहील ना. त्याच्यानं एक एक काम करू आपण तिघी जणी, तर लवकर लवकर काम होईल. वहिनी घरातले काम करते, मी इकडचं पाहतो. डेकोरेशन आहे, अजून सजावट करणं तर बाकीच आहे. एक वाजताचा कार्यक्रम आहे म्हणतो ना तू, मग एक वाजेपर्यंत तयारी नाही करू काय? हा ते येईन ना त्याच्या समोर डेकोरेशन करू काय? मग इथं झेंडूचे फुलं लावायचे आहे, हार लावायचे आहे, पानं लावायचे आहे, हा त्याच्या समोर करा तर चांगलं वाटन काय? त्याच्यानं आताच करू दे ना मला डेकोरेशन. हा ना साफसफाई करून घेतो.
टाईम आहे ना तर एक वाजाले, हा बाराच वाजले आता, एक घंटा बाकी आहे.
एक घंटा बाकी आहे तर एका घंट्यात काय काय करशील तू? हा? आपली तयारी करायला लागन ना, आपली तयारी करायला अर्धा घंटा लागनच. साडी घालू दे, भांग करू दे, मेकअप करू दे, हा यालाही टाइम लागते नाही. बोलल्यानं होते काय पाच मिनिटात तयारी? जाय बरं तू थोडीशी बाहेर जाय, तिकडे झाडझूड कर आणि बाहेर रांगोळी काढून घे कशी मशी.
बिनफालतू आली बाई या पोरीले म्हणाले मी, मलेच कामं सांगते मी. तिले म्हटलं वहिनीले मदत का, तर मलेच कामी लावते. बरं ठीक आहे करले काले, मीच जातो, मीच तिले मदत करू लागतो.
जा ना तर मग, एवढी कदर येते तुला सुनीची तर जाय जाय धू लाग भांडे.
सुनीची कदर येते म्हणजे आ ते माई सून वय तर तू बी my पोरगी वय, आ तूही कदर नाही करत काय मी?
नाही नाही, माई कदर की नाही करत तू आता, सुनीची कदर करता. माई कदर राहिली असती तर म्हटलंच नसतं भांडे धुवायला जाय म्हणून.
ये देवा, कुठची गोष्ट कुठं नेतं तू बाई. तनू जास्त डोकं नको लावत जाऊ, हा इकडे तिकडे जास्त डोकं नको लावत जाऊ म्हटलं, डोकं दुखते नाही तर. तू या अशा वागण्यानं तर आमच्या सासू सुनात भांडणं लावशील बापा तू. हा चांगलं डोकं वापरत जाय.
होय मी चांगल्याच गोष्टीत डोकं वापरतो. जाय बरं तू करू दे मला, नाही तर अजून माझं डोकं खराब होईल तर मी काही काही बोलून देईन तुला. आणि हे म्हणत होती मी किती येऊन राहिल्या म्हटलं, कोण कोण येऊन राहिल्या बाया?
माहित नाही ना मले कोण कोण येऊन राहिल्या तर, विचार ना तू या वहिनीले किती बाया येऊन राहिल्या, काय येऊन राहिल्या. अं, काहून काय म्हणतो पण?
काही नाही, वानचं सामान देऊ तर तेवढं बरोबर पॅकिंग करून ठेवतो म्हटलं चांगल्यानं.
अं कायले पॅकिंग करा लागते, ब्लाऊजचे पीस आहेत जास्त, कमी काही आहे नाही. हा अन पंधरा घेऊन आली मी तर काय पंधरा बाया येणार आहे काय? अं, कमी गिमी नाही पडत ते, जास्तच आहे. आणि कमी पडन तर आहे मग घरचे, हा घरचे देऊन देऊ चार पाच.
हा ते तर आहे, पण तसं हातात देणं चांगलं नाही वाटत. मस्त पॅकिंग करून द्या तर थोडंसं आणखी चांगलं उठून दिसते. मस्त ब्लाऊजचं पीस, त्याच्यावर बांगड्या, टिकल्याचे पॅकेट, आ चांगलं दिसते ते देवाले पावाले.
अं, एक काम कर ना, जाय मग तू आणि वहिनीला विचारून घे कोण कोण येते म्हणा.
बरं ठीक आहे, मीच जातो, मीच विचारतो.
हो जाय मग.
वहिनी, अ वहिनी, काय झालं ताई? वहिनी कोण कोण पाहुणे येऊन राहिले? पाहुणे काय, आई आहे, मोठी आई आहे आणि प्रीतीताई आहे आणि प्रीतीताईच्या मैत्रिणी आहे आणि तिकडे मावशी आहे, काकू आहे, हाय तरी सात आठ जणी. सात आठ जणी. बरं ठीक आहे ना. काही काम होतं काय? नाही नाही काम गिम नाही आहे, सहज विचारलं किती पाहुणे आहे, काय पाहुणे आहे, खुर्च्या गिरच्या ठेवा लागेल ना मग, कमी गिमी येईन तर त्याच्यानं विचारून राहिले मी. नाही नाही कमी गिमी नाही पडत, मावते ना मावते, कमी गिमी नाही पडत, आरामात मावते. काय तयारी करून राहिला काय तुम्ही? हो तयारी करून राहिली ना मी, येऊनच राहिले ना ते, अर्ध्या घंट्यात पोहोचतो म्हणते, तर तुम्ही करून घ्या ना तयारी, झालं असं निकडलं तर. अमाय बुई अर्ध्या घंट्यात पोहोचते. आणि आई पाणी इथं लाइटिंग वायटिंग तर लावायचीच आहे अजून बरोबर, तरी मी म्हणूनच राहिली आईले, आई लवकर लवकर कामं कर, लवकर लवकर कामं कर, अंगणात रांगोळी काढायची आहे. जाई आई तू आता पटकन जाय ना अंगणात रांगोळी काढ, बिना कामाची तू गोष्टीत लावतो. मी आता कामं करून राहिली होती तर, हा डेकोरेशन करून राहिली होती तर.
कर बाई कर, तू कामं कर, तोंड कमी चालव. हा लय तोंड चालते तू एक.
बरं काढ मग तू रांगोळी काढ, मी इथं फक्त लाइटिंग लावतो आणि मी तयारी करतो. वहिनी करा मग तुम्ही लवकर लवकर तयारी, मी तयारी करतो लाइटिंग लावून. हो हो करा करा, येऊनच राहिले पाहुणे. बरं, आणि माझ्या लाडक्या बहिणींना पण इन्व्हिटेशन आहे, तर या मग तुम्ही माझ्या वहिनीच्या तिळव्याच्या कार्यक्रमाले या मग. हा लवकर चला मग, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा.
सुमित्रा बाई आले ना सगळे पाहुणे, का राहिलं कोणी यावाचं?
आले ना इनबाई, आले आले सगळेच पाहुणे आले. करा ना कार्यक्रम चालू, करून घेऊ आता.
अं, बाई दुर्गा लाव ना मग सगळे हळदी कुंकू लावून दे.
हो हो दुर्गा, पहिले हळदी कुंकू लावून दे ना सगळेले. ठीक आहे ना ताई, लावतो लावतो.
अं, हळदी कुंकू लावून झालं. आता याच्यानंतर काय करायचं सुमित्राबाई सांगा बरं, मला तेवढं काही गवसून नाही राहिलं काय करायचं ना काय नाही. कधी म्हणजे तिडव्याचा कार्यक्रम केलाच नाही घरी, त्याच्यानं समजून नाही राहिलं. तर काय करायचं आता? अं, दुर्गाले भेटवस्तू देऊन देऊ काय?
अ, थांबून जा ना, घाई नका करू. सगळ्यात पहिले तिले ओवाळा लागते दुर्गाले. पाच जणी एक एक जण जाऊन तिले ओवाळून हळदी कुंकू लावून मग तुम्हाला जे काही भेटवस्तू आहे ते द्या तुम्ही.
असं असं या ना मग, कोण येते पहिले, कोणाले बोलावू? बाई प्रीती ये ना. आ आता तू तिची बहीण होय तर तूच ये समोर.
आता बाई मला नका बोलाव, आईले बोलावा ना, आईले द्या ना मान. आता आई माझ्यापेक्षा मोठी आहे तर आईलेच बोलावा.
अ, काय होते प्रीती, मी जाईन काय आणि तू जाईन काय, सेमच आहे, सारखंच आहे ना. जाय जाय होय पुढं.
नाही नाही मोठी, होय ना होय, पुढं होय तू, तू वाळून घे पहिले आणि मग मी जाईन.
या मग सुमित्राबाई, या या तुम्हीच या.
तुम्ही ओवाळा ना काकू, तुम्ही तर सासू आहे, आ तुमचा मान नाही काय?
माया मान काय आहे ना, पण आता पहिले पाहुणे वाळू द्या लागते. हा पाहुण्याचा मान ठेवा लागते सगळ्यात पहिले. आपल्या घरच्या घरी चालते कधी, आपण घाई नाही करत कोणत्याही कामात, घाई नाही करत, आरामातच करतो. या मग या इनबाई, या इकडे पुढं.
अ, हो आली आली, झालं ओवाळून. ये ना प्रीती, ये आता तू.
हो मोठे, येतो येतो.
अं, झाल्या ना इनबाई, अं, पाच जणी झाल्या ना ओवाळून?
हो हो झाल्या झाल्या.
आता याच्या पुढं काय करायचं मग?
आता काही नाही, सगळेले एक एक आहे ना विचारा आणि त्याचं वाण देऊन द्या, काय देवाचं आहे तुम्हाला.
अं, बरं ठीक आहे ना. दुर्गा विचार ना मग, आ सगळे एक एक आहे ना विचार आणि देऊन दे त्याचं वाण.
हो आत्याबाई. बस बस दुर्गा, काय उठतं, बस बस तिथूनच विचार आम्हाला, सांगतो आम्ही इथूनच बसल्या बसल्या सांगतो आहे ना. बरं सांगा ना मग प्रीती ताई, तुम्हीच घ्या पहिलं आहे ना. मी काय म्हणतो दुर्गा, पहिले तुझ्यापासून सुरुवात करू ना, पहिले तू घे मग बाकी आम्ही घेतो. घे मग पाहुण्याचं नाव घे घे. बरं घेतो घेतो. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत, लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत, विनायक रावांचे नाव घेते, सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. मस्त घेतलं उखाणं दुर्गा, मस्त एक नंबर.
ज्योत्स्ना घे म्हटलं, तुझ्यापासूनच सुरुवात करू.
ठीक आहे ना काकू, घेतो घेतो. चाफा बोले ना चाफा चाले ना, चाफा बोले ना चाफा चाले ना, रमेश रावांचे माझ्याशिवाय पानच हले ना.
नाव घ्या नाव घ्या म्हणता, नाव तरी काय घ्यायचे? नाव घ्या नाव घ्या म्हणता, नाव तरी काय घ्यायचे? शांताराम रावांना शेवटी अहोच म्हणायचे.
सुख दुःखाच्या धाग्यांनी जीवनाचे वस्त्र विणले, सुख दुःखाच्या धाग्यांनी जीवनाचे वस्त्र विणले, आनंदरावाच्या सहवासाचे भाग्य मला लाभले.
मी नव्हती सुंदर तरीही मला निवडले, मी नव्हती सुंदर तरीही मला निवडले, किशोर रावांचे हेच रूप मला फार आवडले.
इंद्रधनुष्य दिसतो जेव्हा असतं पावसात ऊन, इंद्रधनुष्य दिसतो जेव्हा असतं पावसात ऊन, दिवाकर रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. ओल्या चिंब केसांना टावेल द्या पुसायला, ओल्या चिंब केसांना टावेल द्या पुसायला, शरद रावांचे नाव घेते पैठणी द्या नेसायला.
<laughs> बाई रुक्मा, पैठणी मागतं तू तर नेसाले. पैठणी नाही आहे बा, साड्या गिड्या घेतले नाही. ब्लाऊज पीस आहे, बांगड्या आहे आणि टिकल्याचं पाकिट आहे, चालन ना?
चालते ना काकू, चालते चालते.
हो तेच म्हटलं बा, आता तू पैठणी मागून राहिली तर साड्या काही घेतले नाही.
ठीक आहे ना काकू, चालते. मले ब्लाऊज पीसच देऊन द्या, पुढच्या वर्षी पाहिजा, पुढच्या वर्षी दे जा मले पैठणी साडी.
ठीक आहे बा, घ्या लागन मग, सगळेसाठीच घ्या लागन. एकाले देईन एकाला नाही देणार तर चांगलं नाही वाटत, सगळेले सारखं द्या लागते. बरं घे मग ब्लाऊज पीस.
बाई तनू तू घे ना बाई आता उखाणं. हा तू घेऊन घे, तू राहिली आणि तू आई राहिली, तुम्ही दोघीच जणी राहिल्या.
हो मामीजी, घेते घेते. काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, लीलाधर रावाचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
घ्या इन बाई आता तुम्ही सुरल्या, तुम्ही घेऊन घ्या आई ना.
मला येत नाही ना सुमित्राबाई, येत नाही ना, नाही तर घ्याले काही आहे, मला येत नाही, राहू द्या ना, नाही घेतलं तर काय होते, चालत नाही काय?
नाही नाही ते तसं चालतच नाही ना. आता सगळे नाही ना घेतलं बरं, हा सगळे ना नाव घेतले आणि तुम्हीच मागं पुढं पाहता काय? घ्या घ्या, घ्यास लागन, आमचा मान ठेवाच लागन तुम्हाला. हा घ्या तुम्ही घ्या, भाऊचं नाव घ्या.
घेऊन घे नाही, जे येत असन ते घेऊन घे, काही पण घे, पण घेऊन घे उखाणं. सगळे ना पाय बरं किती मस्त मस्त उखाणे घेतले. घ्या ना आता बाई, घ्या घ्या तुम्ही घ्या, तुम्ही सुरल्या.
बरं ठीक आहे बा, घेतो आता साधं सुधं जसं येते तसं.
घ्या ना, काही नाही होत, नावच घेऊन घ्या, नाही येत आई ना तर नावच घ्या.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाची राशी, हिमालयाच्या पर्वतावर बर्फाची राशी, बन्सीचं नाव घेते तुमच्यासाठी.
जमलं ना, जमलं जमलं, पहा बरं येते ना उखाणं. हा मजाकच नाही नाही करता.
हं घेतलं बा, साधं सुद्धा आहे ना, तसं तर काही जमत नाही.
ठीक आहे मग काकू, जातो आता घरी.
थांब ना हो लीला, थांब ना, सगळ्या जणी बसल्याच आहे आणि तू चालली काय? पाहुणे घेऊन ये आहे तर बस. आ मग काय येतं तू, बस थोडीशी जाजो आरामात.
जेवण गिवण आहे काय काकू? जेवण असेल तर मग जेवण करूनच जातो मी.
थांब ना आता, जाजो जेवण करून. आली तर बसतही नाही, उठपाय उठपाय होतं. हा काहून एका जागी गमत नाही काय?
हा तुमच्या घरचे पाहुणे आहे तर काय बसाव म्हटलं, कार्यक्रम झाला तर जातो बा अशी म्हणत होती.
काय होते मग पाहुणे आहे तर? पाहुणे काही म्हणून राहिले काय तुले, काही बोलून राहिले काय? पाहुणे तर उगे मुगे बसलेच आहे.
काऊन हो बाई, आमचं भेव लागते काय? काऊन चालली बस ना?
नाही नाही काकू, भेव घेव नाही लागत, कायच भेव लागन, आई, उठू काय मी आता? झाला ना कार्यक्रम, उठून जातो. अं, बसा ना वहिनी, आता काम तर नाहीये, बसा बसा. कुठं जावाचं आहे? अं, नाश्ता देतो ना ते सगळेले, नाश्ता देऊन देतो आता मी. बसा तुम्ही, आणतो मी, मी देतो सगळेले नाश्ता. नाही नाही, राहू द्या ना तुम्ही, तुम्ही बसा, मी आणतो.
बस ना, आता कार्यक्रम तू आहे, करू दे ना तिले, काम करतो म्हणते तर करू दे.
होय, करतो मी, कामं गिमं करतो.